जनसुरक्षा कायदा नव्हे तर जनभक्षक कायदा असल्याचे मत महाराष्ट्र कामगार सेनेचे प्रदेशाध्यक्ष विष्णू कारमपुरी यांनी व्यक्त केले.
केंद्रातील भाजपरूपी मोदी सरकार आणि राज्यातील भाजपरूपी महायुती सरकार देशातील जनतेला जनसुरक्षा कायद्याअंतर्गत रक्षण देण्याच्या नावाखाली देशातील जनतेचा भक्षक बनला आहे. जनसुरक्षा कायदा रक्षण करण्यासाठी नाही तर जनतेचं भक्षण करण्यासाठी हा कायदा आणला आहे. तो कायदा त्वरित रद्द करा अशा मागणीचं निवेदन महाराष्ट्र कामगार सेनेच्या वतीनं जिल्हाधिकारी यांना महाराष्ट्र कामगार सेनेचे प्रदेशाध्यक्ष विष्णू कारमपुरी यांच्या हस्ते देण्यात आलं. दरम्यान जनसुरक्षा कायदा हा बहुमताच्या जोरावर लोकसभेत पारित करण्याचा प्रयत्न होत आहे. याला सोलापूर जिल्ह्यातील सोलापूर जिल्हा कामगार संघटना महासंघाच्या वतीनं जाहीर निषेध आहे. त्याचबरोबर हा कायदा रद्द करावा अशी मागणीही करण्यात आली आहे. दरम्यान बहुमताच्या जोरावर कायदा पारित केला तर सोलापूर आणि संपूर्ण महाराष्ट्रातील सर्व विडी कामगार, यंत्रमाग कामगार, असंघटित क्षेत्रातील सर्व कामगारांचं आर्थिक नुकसान तर होणारच आहे. त्याचबरोबर शासनाच्या कामगारांकरता असलेल्या कल्याणकारी योजनांचा लाभ मिळण्यास देखील अडचण होणार असल्याचं यावेळी सांगण्यात आलं.
केंद्रातील मोदी सरकार व महाराष्ट्रातील महायुती सरकार या दोन्ही भाजप प्रणित संघटनेनी, सत्ताधाऱ्यांनी संपूर्ण देशाला जनसुरक्षा कायद्याअंतर्गत नवीन कायदा आणण्याचा प्रयत्न नाही प्रयत्न केलेला आहे. तो जनसुरक्षा कायदा नसून, जनरक्षक कायदा नसून तो जनभक्षक कायदा आहे. यांच्या पदाधिकाऱ्यांना वाटतो की जनसुरक्षा कायद्यामुळं विकासाला चालना मिळते. त्या कायद्यामध्ये स्पष्ट नमूद केलेलं आहे की एखादा सरकारी प्रोजेक्ट राबवत असताना की योजना राबवत असताना जो विरोध आला त्याला विरोध मोडून काढून त्याला जेलमध्ये टाकून तो का आपला योजना अंमलात आणायचा. म्हणजे एखादा योजना जनहितकारक नसेल किंवा एखादा योजना लोकांच्या दृष्टिकोनातून नुकसानीचा असेल, घातक असेल तर विरोध करायचा नाही. याच अंतर्गत कामगार कायद्यांचे एकोणतीस कायद्यामध्ये चार कायद्यात रूपांतर केलं, पूर्णपणे भांडवलदारांचं राज्य करून टाकलं.
यावेळी निवासी उपजिल्हाधिकारी अभिजित पाटील यांना निवेदन देताना विष्णू कारमपुरी, विठ्ठल कुराडकर, रेखा अडके, श्रीनिवास बोगा, गुरुनाथ कोळी, पप्पू शेख, अजय कारमपुरी, शिवा सारंगी यांच्यासह कामगार सेनेचे पदाधिकारी उपस्थित होते.